Happy birthday. नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope एकदम मजेत असाल. मीही मजेत आहे. आज आहे 30 तारीख, म्हणजे माझ्या मुलीचा बर्थडे. इकडे ग, योगिनीचा आहे आज बर्थडे. तर मला केक पण बनवायचा आहे. मी घरीच केक बनवते, कारण मी लॉकडाऊन झाल्यानंतर मी केक शिकली होती, तर घरगुती भरपूर झाला आपल्यासाठी. तर मी आता केक बनवते, ते तुमच्यासोबत शेअर करते. चला मग आपण केक बनवूया. आता मी इथे एक पातेली ठेवली, त्याच्यात एक छोटीशी प्लेट ठेवून दिलेली आहे आणि हे असं ठेवून दिलेलं आहे. आता मी इथे बाकीची तयारी करून घेते आणि मैदा लावून छान तयार करून घेते हे भांडं. आता हे बघा, ह्या पद्धतीने मी कोटिंग करून घेतलेलं आहे. हे पावशेरचं वेनिला प्रीमिक्स आहे. आता मी हे टाकून घेते या कढईमध्ये.
लाईटची क्रीम.
हे केकसाठी वापरते मी. मी याच्यामध्ये आता तेल टाकून घेतलेलं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे रेडी.
दिसते काय? दिसते.
म्हणजे त्याच्यात एअर वगैरे असतील ते निघून जातील. तर इथे बघू शकता तुम्ही. आता हे अर्धा तासासाठी राहू द्यायचं आहे आपल्याला. चला मग केक झाला आहे का नाही आपण बघून घेऊ. बघू शकता इथे केक रेडी झालाय. मला वाटतं 25 मिनिटात आरामात झालेला आहे केक. बंद करते आणि थंड होण्यासाठी अर्धा तास बाहेर ठेवते.
कुठं आणला तो? कधी आणला?
आता इथे 3 लेअर मी कट करून घेतलेले आहेत.
आता मी हे क्रीम अजून पूर्ण झाली नाही, पण तरी मी हे फ्रीजमध्ये ठेवून देते थोड्या वेळ आणि परत फेटेल. जी क्रीम आहे ना ती आता मी परत फेटून घेते एकदा. दिसते तुम्हाला? ह्या पद्धतीने क्रीम तयार करून घ्यायची. आता हे छान पाणी टाकून असं मिक्स करून घेते व्यवस्थित. आता मी थोडीशी क्रीम घेतली आणि छान पूर्ण असं मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. एक लेअर देऊन देते क्रीमचा.
त्याचं बटन बंद केलं होतं तू?
हे छोटे साईजचं नोजल घेतलेलं आहे मी आणि नोजलच म्हणता मला वाटतं. करून घेतलं, बघू शकता. दोन भाग करून घेतले.
घेतले म्हणजे
आता एक दोन थेंब मी कलरचे टाकून घेते.
केक तो
ग्रीन कलर ऍड केलाय आम्ही त्याच्यात. आता असा कलर आलेला आहे. हे बघू शकता, छान असं मी भरून घेतलेलं आहे पायपिंग बॅग मध्ये.
हे पाहू शकता, मम्मीला काय करायला लावलं, फुल काढायला लावले. मम्मी ते फुलाच्या ऐवजी वेगळंच काहीतरी काढले, पण छान दिसतंय ते.
झालाय केक रेडी. आता मी याला फ्रीज मध्ये ठेवून देते, म्हणजे 2-3 एक तास आरामात फ्रीज मध्ये राहील, थंड होऊन जाईल. बघू शकता. Yogini ला आवरायला लावते मी आता. तिचं म्हणणं आहे माझा बर्थडे आहे ना तर मला काहीच काम नाही सांगायचं, असं तिचं म्हणणं आहे. तुमच्याही मुली अशा करता का नक्की सांगा कमेंट करून. मी 12 वाजता लागली होती केक बनवायला, आता 2 वाजून गेले. चला असू द्या, आता हे सर्व आवरून घेते. भेटू आपण आता संध्याकाळी. नाही का?
हा ड्रेस घालू का मी?
नाही थांब, मी ड्रेस देते तुला. रेडी होऊन मग दाखवू आपण. हा झाली का मॅडम रेडी?
हो.
छान दिसते.
Thank you.
Decoration दाखवते मी तुम्हाला. यांच्यासाठी उशीर झाला मेन करून. सिंपल असं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. झाली रेडी. ते बघू शकता तुम्ही, छान अशी साडी नेसली आहे. काय मॅचिंग झालं थोडं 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 थोडं.
म्हणून म्हणून मी हा ड्रेस ठेवला आहे.
चल तू पण ये इकडे Yogini.
ड्रेस ठेवला.
सर्वजण रेडी झालोय आम्ही. प्रेम तर आता व्हिडिओ बनवतोय म्हणून तो काही दिसणार नाही. आता केक वगैरे मग आता दुसरं काही नाही करावं.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Yogini. Happy birthday to you.
आता तुम्ही बघू शकता तर आमची केक वगैरे कटिंग करून झाली. आता फोटोशूट पण झालंय बऱ्यापैकी. आता म्हणजे पप्पा आणि दादा गेले मंचुरियन वगैरे केलं. आता मम्मी काय करते ते बघू आपण.
ठीक आहे, मी 2-4 पोळ्या टाकून घेते. काय काय नाही बसते ती.